नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता मी गावात आलो आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती हिरवळ आहे ते. आणि आम्ही का गावात सारखे सारखे येतो कोकणा, आणि परीला पण खूप आवडतं इकडे फिरायला.
पप्पा पप्पा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत?
बाबा तिकडे आतमध्ये गेलेत. हे बघा, मस्त घरासमोर अशी शेती आहे आणि ही घरं आहेत अगदी मस्त हिरवळ.
हे कुठे आहेत सगळे?
इकडे बघा प्राची आली आणि सुंदर असं आपलं गाव आहे कोकणात. आणि आता पावसाळा सुरू झाला, त्यामुळे हिरवळ आजूबाजूला अतिशय सुंदर. कसं वाटतंय?
छान छान.
छान छान वाटतंय.
नमस्कार, मी कोण आहे? मी कोकणी प्राची.
कळला? बरेच व्हिडिओ कोकणी प्राचीचे आता व्हायरल होत आहेत. सो हा व्हिडिओ पण तुम्ही लवकरात लवकर व्हायरल करा आणि कोकणात ना वेळ मिळाला तर नक्की या. आता आम्ही चाललोय, आम्ही इकडे पप्पा घेऊन चालले, आता कुठे चाललेत बघूया आता. हे बघा, हे पप्पा आहेत आणि परी असते पप्पांबरोबर फिरत. आणि इकडे बघा, हे सगळे आम्ही आमच्या मुलाबाळांप्रमाणे यांची राखण करतो. हे कोंबड्यांचे. आता बघा किती छान सुंदर असं दृश्य आहे. आणि हेच अनुभवायला आम्ही कोकणात येतो. तुम्ही बोलता की शनी शनिवार रविवार सुट्टी असेल किंवा रविवार सुट्टी असेल तर एक दिवसात हजार बाराशे रुपये खर्च करून हे लोक येतात. काय येतात ना, हे मनाचं सुख असतं, ते अनुभवायला आम्ही खास कोकणात येतो. आणि मस्त आहे बघा, ही घरं आहेत, आजूबाजूला ही शेती आहे. हे बघा मस्त ही आपली माणसं आणि आजूबाजूला शेती, त्याच्या बाजूला ही झाडं, कोंबडी कुत्री अशी आजूबाजूला फिरतायत. हे बघा, हे आहे ना, ही आंब्याची बाटी आणि आता हे पाऊस पडल्याने त्याला आता कोंब फुटलेला आहे. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, होईल होईल याचं पुढे. <laughs> आता हे बघा, हे निसर्गामध्ये असं टाकायचं म्हणजे त्या आंब्याचे. परी ये लवकर. आता आपण चाललेलो आहोत आपल्या बागेकडे आणि ते हे बघ कुंपण घातलेले. हे बघा मस्त
वाव!
हा, हे शेती आहेत. आणि हे बघा वरून खालपा, परी भिजू नको बाळा. आणि इकडे घर आहेत सगळी मस्त पैकी अशी.
Nineteen eighty three.
हा हा हे बघा,
पप्पा हे बघ.
बाजूलाच अगदी घराच्या बाजूलाच शेती आहे. मस्त. परी भिजू नको बाळा.
अरे तू पटकन जातेस.
याला आपण चोंडे म्हणतोय.
या काजूला जवळजवळ तीनशे बिया आल्या होत्या.
ही बघा, ही ही काजू बघा केवढंसं रोपटं आहे हे. आणि ह्याला जवळजवळ म्हणतात तीनशे साडेतीनशे बिया आल्या होत्या. <laughs> आणि बघा हे ह्याला आपण चोंडे म्हणतो. हे बघा, हे बांध जे घातलेले आहेत याला चोंडे, असा असा पर्टिक्युलर आकार नसतो पण याला आपण चोंडे म्हणतो. हे बघा, आणि इकडे वरती आंब्याची झाड आहेत, आंब्याची, सागवानाची, आयनाची. आणि ही शेती आहे, भात शेती आहे. काजूची झाडं आहेत हे बघा. आणि हे जे समोर दिसतंय ते हे सागवान आहे, जे घरासाठी सागवान आपण लाकूड वापरतो वापरतो ते. आणि तिकडे ना हे बघा आंब्याची रोपटं लावलेले आहेत, आंब्याची झाडं लावलेली आहेत ते बघा. सो हे आपलं कोकण आहे, निसर्ग आहे. निसर्ग कधीच तुम्हाला निराश करत नाही. तुम्ही जेवढी त्याची काळजी घ्याल त्याच्यापेक्षा शंभर पट काळजी ते तुमचं घेतं. काय आहे ना, हे बघा, प्रसन्न वातावरणात राहायला कोणाला नाही आवडणार. काय सगळी कलमाची झाडं आहेत ही सगळी. आणि हे काही वर्षांनी तुम्हाला तुम्हाला नाही दिलं तरी तुमच्या मुलाबाळांना नक्कीच सुखी ठेवेल हे. तर तुम्ही राखून ठेवा आपली जागा. कोकणकरांना विनंती आहे, कोणालाही जागा विकू नका, जे परप्रांतीय आहेत त्यांना कधी विकू नका जागा. कारण पुढे सांगत बसाल तुम्ही की वीस वर्षापूर्वी ही आमची जागा होती, आम्ही एवढ्याला विकली नाही तेवढ्याला विकली. काही गरज नाही आहे. तुमची जी गरज आहे ती फक्त गरज काय आहे, अन्न वस्त्र निवारा, आणि हे निसर्ग तुम्हाला ते देतं. गरजा वाढवू नका आणि काटकसर करा आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहा. तुमचं आयुष्य नेहमीच वाढेल. आणि मी हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही जाणतेच आहात. हे बघा, ही आंब्याची झाडं आहेत सगळी, कलमाची झाडं आहेत. किती प्रसन्न वातावरण आहे इथे ना. तलाव होतं एक बऱ्यापैकी तलाव.
आहे आहे तलाव पण ते काढून त्यांचं त्यांचं केली
हे बघा, हे तलाव आहे पुढे, हे पूर्ण भरतं अगदी तलाव या साईडला बाजूला. आणि हे कलमाची झाड आहेत. या वेळेला यायला जमलं नाही, पण मी यावरचे आंबे काढतो स्वतः चढून. आणि हे सगळे कंपाऊंड आहेत, आजूबाजूला भावकीची जागा आहे. आणि इकडे आमची परीने, परीला खूप आवड आहे, मम्माला आहे की नाही माहिती नाही. आणि हे बघ, हे ना याला आम्ही भारगा म्हणतो, भारगा.
ते रानभाजी आहे कोकणातली.
रानभाजी आहे.
ती रानभाजी आता बघा, पा उन्हाळ्यात आंबे, काजू, फणस त्याचं सगळं हे आल्यानंतर निसर्ग तुम्हाला आता हे टाकळा, घी, भारगा, अळंबी, ते काय दुसरी हा पात्री, अशा बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण पावसाळ्यात मिळतात.
थोडीशी पात्री.
आणि बघा कसं अगदी नाही म्हणालात तरी ह्याप्रमाणे सीझनल ह्या सगळ्या फळभाज्या आहेत त्या तुम्हाला मिळतात. म्हणजे निसर्ग तुमची काळजी घेतो, तुम्ही त्याची काळजी घ्या. आणि कोकण स्वर्ग आहे हे हे वारंवार मी तुम्हाला सांगत आलोय, कोकण का स्वर्ग आहे ते राखून ठेवा आपला निसर्ग. हे बघा, काही नाही, मस्त या सान्निध्यात दोन दिवस राहायचं, त्या तेच आठवणी त्याच सगळं हे घेऊन मुंबईला जायचं, पुन्हा महिन्याभरात यायचं. हेच माझं आता डेली रुटीन आहे. रात्रीची ड्राईव्ह करायची, सोनपरीला सोबत घ्यायचं आणि मुंबईवरून गावाला यायचं. आणि काय तर हे जे मी जीवन जगतोय ते तुम्हीही जगा. <laughs> धन्यवाद.